चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे गावातून मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. पाच दिवसांपासून बेपत्ता असलेल्या एका चिमुकलीचा मृतदेह अखेर एका शेतकऱ्याच्या विहिरीत आढळून आला आहे.
कोणासाठी नाही थांबते म्हणलं, बाबासाठी परत येते व चिडे. वा बाई. हा, बाई, तू तीन वाजता घरी येऊन जाते वा चिडी.
धनश्री शिंदे ही बारा डिसेंबर रोजी शाळेत गेली होती. मात्र शाळा सुटल्यानंतर ती घरी परतलीच नाही. कुटुंबियांनी आणि ग्रामस्थांनी तिचा सर्वत्र शोध घेतला, मात्र कोणताही ठावठिकाणा लागला नव्हता. यानंतर मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार पोलिसांकडे दाखल करण्यात आली होती. गावातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये धनश्री रस्त्याने जाताना दिसून आली होती, मात्र पुढील हालचाली अस्पष्ट होत्या. दरम्यान या घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात चिंता आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. आज सकाळी एका शेतकऱ्याच्या विहिरीत मुलीचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेमुळे तरवाडे गावासह संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. धनश्रीचा मृत्यू नेमका कशामुळे झाला, अपघात की घातपात याबाबत अद्याप स्पष्टता नाही. मात्र घातपाताचा संशय व्यक्त केला जात असून पोलीस सर्व बाजूंनी तपास करत आहेत. पोस्टमॉर्टम अहवालानंतरच मृत्यूचे खरे कारण स्पष्ट होणार आहे. दरम्यान या घटनेमुळे पालकांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. चिमुकलीच्या मृत्यूने संपूर्ण तालुका हादरून गेला असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे.
धनश्री शिंदे हिचं बारा तारखेला जी शाळेतून घरी जातो म्हणून घरी न जाता ती अ, बेपत्ता झाली होती. आज रोजी त्या विहिरीमध्ये तिचा डेड बॉडी मिळाल्याने ते पूर्ण प्रक्रिया कामी आणि वैद्यकीय तपासणी कामी चाळीसगाव येथे रवाना करण्यात आलेला आहे. आणि सर्व नागरिकांना अ, विनंती करण्यात येते आणि आवाहन करण्यात येते, जो काही वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर ज्या काही हे होतील त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल. त्यामुळे कोणी गैरसमज किंवा अथवा कोणी अफवा कोणी पसरू नये, ही माझी गावकऱ्यांना आणि सर्व जनतेला आवाहन करण्यात येईल.